नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथील आजचे म्हणजे दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज रावरी येथे गावरान कांद्याला दोनशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे रावरी येथे गावरान कांद्याचे एकूण एक्केचाळीस हजार सातशे सत्याहत्तर कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार चारशे पाच रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पाचशे पाच रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गुलटी कांद्याला आज एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान